नमस्कार, Era's Recipes आपले स्वागत आहे. आज आपण पोहा व रवा वापरून एकदम मस्त असा नाश्ता तयार करणार आहे, जे लहान मुलांना तर खूपच जास्त आवडेल. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथं अर्धी वाटीच्या जवळपास पोहे घेतलेत. हे पोहे आपल्याला चांगले धुवून घ्यायचे. ह्याला धुवून घेतले मी चांगले पोहे. आता इकडे एका बाउलमध्ये मी अर्धी वाटी रवा घेतलाय. जेवढे पोहे आहेत तेवढाच रवा घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये दोन ते तीन चमच दही टाकून घ्यायचे. आता या दहीला या रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. आता या रव्यामध्ये दही चांगलं मिक्स झाले. सर्व पाणी पोह्याचं गेल्यानंतर मी पोहे एका प्लेटमध्ये काढून घेतलेत, भिजवलेले पोहे. आता ते चांगले असे हाताने चुरून घ्यायचे पोहे आपल्याला. हे चुरलेले पोहे सर्व त्या जे आपण रव्याचं बॅटर बनवलं होतं त्यामध्ये टाकून घेऊया. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचे. हाताने चांगलं पीठ मळल्यासारखं मळायचं याला आपल्याला. आता यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ, अर्धा चमच चिली फ्लेक्स. यामध्ये चिली फ्लेक्स थोडंसं कमी टाकायचं, कारण तर लहान मुलं पण खाऊ शकतात, त्यामुळे चिली फ्लेक्स जास्त झाला तर तिखट लागलं तर मुलं खाणार नाही, त्यामुळे चिली फ्लेक्स अर्धा चमच चिली फ्लेक्स टाकले. थोडीशी हिरवी कोथिंबीर. आता हे सर्व चांगलं हाताने एक वेळा मिक्स करून घेऊया. आता याला असंच पाच मिनिटं रेस्ट करायला ठेवायचंय आपल्याला. इकडे एक अशी चाळणी घेतली आहे मी, त्या चाळणीमध्ये थोडंसं तेल टाकून हे तेल आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचंय, हाताने पसरवून घ्यायचंय तेल. आपल्या हाताला पण थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि हातावरती असा एक छोटासा गोळा घेऊन त्याला असा हाताने गोल आकार द्यायचे. तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही आकार देऊ शकता. गोल आकार दिलाय छोटासा पेढ्यासारखा. हाताला थोडंसं तेल लावून घेतलं ना हे बॅटर चिटकत नाही. मी सर्वच असे पेढ्यासारखे बनवून घेते, छोटे छोटे असे वडे टाईप बनवून घेते. बघा सर्वच बनवून घेतले आणि या चाळणीमध्ये ठेवून घेतले. इकडे कढईमध्ये पाणी ठेवलं होतं, पाणी चांगलं उकळले. आता यावरती ही चाळणी ठेवून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून याला चांगलं वाफू देऊया. पंधरा मिनिटांनी बघू शकता हे चांगले वाफलेत. आता याला आपण काढून घेऊया. बघा मस्त वाफलेत. हे चाळणीला अजिबात चिटकले पण नाही. हे नॉर्मल थंड झालं ना की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया हे सर्वच वडे. हे सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. इकडे एका पॅनमध्ये मी एक चमच तेल घेतले. यामध्ये तेलाचा वापर कमी आहे, त्यामुळे लेकरांसाठी, लहान मुलांसाठी खूप चांगलं आहे खाण्यासाठी. तेल चांगलं गरम झालं ना आता यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमच मोहरी, एक चमच पांढरे तीळ. आता याला चांगलं परतून घ्यायचंय आपल्याला. थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता पण चांगला तडतडला पाहिजे.
कढीपत्ता मी बारीक कट करून घेतलाय. कढीपत्ता चांगला तडतडला ना, आता यामध्ये जे आपण वडे बनवून घेतले होते ते टाकून घेऊया आणि याला चांगलं परतून घेऊया. परतून टाकूया हिरवी कोथिंबीर. लो गॅसवरती पाच मिनिटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. बघा, हे एकदम परतल्यानंतर छान असा रवा पोह्याचा नाश्ता तयार आहे. लहान मुलं तर हे काहीतरी नवीन म्हणून खूप आवडीने खातील. लहान मुलांसाठी हे पौष्टिक पण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.